नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत cheese omelette. चला तर मग बघूयात यासाठी कोणकोणत्या साहित्याची गरज लागते. इथे मी घेतलेले आहे 2 अंडी, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेला आहे, गरम मसाला आहे, धनेपूड आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण अंडी फोडून घेऊयात. आता यांना चांगलं फेटून घ्यायचं. अंडी चांगली फेटून घेतली तर omelette चांगलं फ्लफी स्पॉन्जी होतं. आता यामध्ये आपण घेतलेल्या सर्व वस्तू घालायच्या आहेत. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. पॅन चांगला गरम झाला की त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूयात. आता याला पॅनमध्ये घालायचं आहे. एका बाजूने चांगलं भाजून झालं की आता आपण याला दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचं. तेलाचा वापर खूप कमी करायचा. तुम्ही पाहू शकता omelette चांगलं स्पॉन्जी झालेलं आहे. यावर आता मस्तपैकी cheese असं पसरून घ्यायचं आणि अशा पद्धतीने झटपट असं cheese omelette तयार झालेलं आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.